हॅलो गाईज, तर सौंदर्याचं काय बघा चाललंय, डेकोरेशन सोडून केस अडकताय तिच्या फुलामध्ये. तर आम्ही फायनली डेकोरेशन सुरू केलंय, कारण Vrushabh दादा आणि Rahul यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला हेल्प करू. उद्या गणपती येणार आहे आणि आज आम्ही डेकोरेशन करतोय. 2 दिवस झाले ठरवतोय आम्ही करायचं म्हणून, आणि ही दोघं आम्हाला खरंच कंपनी नाही म्हणतायत, काय ग, हेल्प करत नाही आहेत, हेल्प करत नाही आहेत. सो फायनली आम्ही त्यांच्यावर प्रँक, छोटासा प्रँक करणार आहे की मी आत्ता फोन केले होते Rahulला की आत्ता संध्याकाळचे 7 वाजलेत, त्यांनी दोघं गेले होते कोल्हापूरला काहीतरी काम होतं म्हणून, आणि मी यांना कॉल करून म्हटले की 7 वाजलेत, शूट करायचं आहे आणि तुम्ही अजून आलेलं नाही आहे, आम्ही काही डेकोरेशन करणार नाही म्हणून तो आता येतोय आणि त्यांना थोडं सरप्राईज द्यायचं आहे. आम्ही ऑलमोस्ट केलं आहे, थोडंफार काहीतरी टचअप द्यायचं आहे, त्यांनी दोघं करून घेतील, लाईटिंग वगैरे करायचं ते पण त्यांनीच करून घेतील. So let's see.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
या या तुमचा आरती करू, आरती करून ठेवलोय मी, हळदी कुंकू सगळं ठेवून वात घालून ठेवलोय. लावू काय त्याला?
लाव आणि त्याला फटाकडे लाव.
लाल फटाके वाजवा.
हा लज्जा शरम
शॉर्ट्स लावा, शॉर्ट्स. शॉर्ट्स लावा.
शॉर्ट्स लावू. ही तर लई चिडल्या,
शॉर्ट्स लावा, शॉर्ट्स.
आता सायलेंट मोड मध्ये आहे ती. हा आता बाबा जाऊन बसल्यात तिथं, काय करतस? हा
लाटण्याने कवा पण मार बसू शकतोय.
मग पहिला जेवायचं आणि मग वर जायचं.
नाही इलाज असतो जेवायला लावा.
जेवून खाऊन सगळे मंडळी डेकोरेशन येत आहेत, सगळे वस्तू घेऊन अजून डेकोरेशनचं सामान काढायचं आहे.
सगळ्यात ओझं सगळ्यात ओझं माझ्याकडे
मी कसं मारायला. चलो चलो चला, पहिला तिकडच चला, सगळं ठेवा पहिला, चला.
कैदी नंबर.
Oh no, मागची काही जरूरतच नाही इथे.
तुम्हाला असं
No way.
बरं झालं म्हटलं असतील.
शॉक. होय, बरं झालं केला तर.
बाल बाल बच गए.
बाल बाल.
मटेरियल अजून शोधायचं आहे, शोधायचं आहे म्हणाले, लोळायला काय दिवसभर करायला.
सरप्राईज देणार होतो, सरप्राईज.
ओके,
आम्ही लवकर आवरून स्वयंपाक त्यांनी सगळं आवरून वर येऊन लाइटिंग तेवढं लावायचं आहे बघा.
लाइटिंग लावायचं आणि ते एक लावायचं.
होय, म्हणून म्हणले साराला मी घेतो, साराला मी घेतो म्हणाले.
लाइटिंग
म्हणलं सारा काय करू देणार नाही.
हे
अरे ते वर
ते नाही, हे काय म्हणायचं हे?
इकडे ए
ए नाही, ते वर टाकलंय तोपर्यंत, वर टाकलंय
मग काय नाही उपयोग असं का?
सारा इकडे
तोपर्यंत टाकलंय.
मागच्या वेळी असं तिन्ही बाजू कव्हर केलं तुम्ही
ठीक आहे, ते खालचं घे पांढरं
काय तिने बा
कवर होते.
पांढरं.
कवर होते होते वर टाकलंय
घे मग,
असं टाकलंय असं.
तोपर्यंत. हा, आणि ऐका, पहिला लाइटिंग करा, लाइटिंग राहिले फक्त.
ठेव तिथं ठेव.
बरं, पांढरं लाईटिंग मागच्या वेळेस बंद पडले, ती माळ संपलं तर तसली मग.
ढीग आहेत बघा ते.
आणायचं उद्या. तिथं बॉक्स मध्ये पडले
अगं हे पांढरं काय ते नाही, हे पांढरं रिबन बांधलं दिसायला.
ते, ते राहू दे, दिसू दे.
जरा तिकडं पाहिजे
बरं, हे ह्याला इथं फिट करा काय असं?
कसं करणार ते, ओझं लई आहे.
हे कुठं घालायचं आहे?
ही बघी गप.
तिथंच
मग ते आता नुसतं असं ठेवायला पाहिजे. तिथं फिट होतं गेल्या वेळी.
एक आयडिया सुचल्या, आयडिया सुचल्या म्हणत नाही, आमचं एक्सप्रेशन घेणार होते नाही का?
मग
मी म्हणालो आता पायपा जोडा हे करा.
काय करायचं मग आता?
बघ बघ, सांगितलं का ना तुला.
Thank you so much.
उद्या स्वयंपाकाला मदत करायचं आम्हाला आणि तुम्ही घेऊन जायचं
आणि आणि आम्हाला उद्या सोडून गेला तर बघा दोघं पण, आम्ही येणार आहे
कुठं
गणपती आणायला.
गणपती आणायला. आणि सारा
गणपती ड्रेस कोड घालून यायचं तुम्ही, मगच तुम्हाला यायला.
काय ड्रेस कोड, काय लुंगी घालू?
काय शॉर्ट्स घालायचं?
इथं काय आहे? इथं काय येणार आहे?
जाय.
काय येणार आहे?
हे पडत.
बर, हात लावायचा नाही सर तिथे कशाला.
सारा इकडे ये, तू नाक कापतोय.
ओके,
नाक कापतोय.
आम्ही साडे किती, 7:30 आलतो ना वरती?
7:30 का लवकर आलं?
लवकर आलतो आम्ही, लवकर काढले सगळं डेकोरेशन.
लाइटिंगचं माळ आणू काय मग नवीन विकत काय काय
आता कुठे आणतासा?
अहो तिथं आहेत बघ त्याच्यात.
तसलं
हो.
तिथं तिथं ते काय काय चालतंय ते तर बघा पहिला बॉक्स मधनं काढून.
पांढरे आहेत ते होय.
हा.
तिथे लप काय लपून बसतो
भाऊ करा, हे करा, ते कुठलं कुठलं चालतंय ते त्या स्विच कुठे, स्विच इथं आहे बघा स्विच.
तिथं बस, लपून बस तिथं. हा
उद्या जाताना गणपतीला
सारा कुठं आहे? सारा कुठं आहे?
नाही, गणपतीला दरवर्षी नवीन हार घालायचं असते, तेच तेच घालायचं नसते.
सारा कुठं आहे?
कोकणात काय
कोकणात नाही, आम्ही दरवर्षी नवीन हार घालतोय. आणि ते हार आहे ते पप्पा कारमध्ये ठेवतात घातलेलं.
मग गोव्यात बरं, हे सगळं तुटून गेले, काय राहिलेलं नाही.
लावून बघा की ते स्विचला.
करंट लागेल कुठं
नाही लागत नाही. हे स्विचला लावून बघा.
अबे अबे हिला घेऊन फिरायला पोरगीला.
कोण?
नको नको, ब्लॉग
कोण लागेल?
हा, नको नको.
चालू आहे.
का
तिचं काय
गणपती कुठं बसवायचा?
ती डोक्यावर हे हात लावलं ती.
करंट लागेल मला, करंट लागेल म्हणून भीती वाटली, लांब ठेवायला त्याला.
ए, मला लावची ना मग.
आणि जगा मगा लव्या का नको?
ए भारी की रे, लावा लावा का नको म्हणलं.
जगा मगा मला बघा, लावूया की, लावूया लावूया. हे एक राहिलं, ते बाकीच सगळं चालतात का बघा पहिला.
बघ असं सोडूया.
चांगलं दिसणार नाही ते.
ए भारी दिसतंय उलट.
मी काय सांगले, हे काय आणलं तो, हे काय आणलं सांगतो, फुल व्हाईट आहे हे आणि कंटिन्यू असं मागं असं असं क्रॉस करतो.
ए ते मागचं लाईट लावा की माग.
मी एक आयडिया सांगू आपण.
झालं तुझं? थांब. हे बघा, इथं इथं कॉटन टाकून त्याच्या खाली सोडे का लाइटिंग, आजूबाजूला कॉटन, त्याच्या आत लाइटिंग.
एक्साइटेड में एक
कळालं काय?
कळालं. कॉटन म्हणजे ते ढग.
ढग करा, ह्याला मॅच होणार नाही. पूर्ण ढग करते सगळं ते.
खरं आता एक विषय काय सांगतो, व्हाईट लाईटचं काय केलं तो मागं मी असं
वाव.
ठेवू की आता ती. हा
शकताय Rahul आणि ऋषभदादांनी मिळून हे जे फूल लावलंय ना इथे, खूप मोठं काम केलंय या दोघांनी.
आम्ही होतो म्हणून झाले.
होय होय, अजून लाइटिंग लावायचे आपल्याला. लाइटिंगचा पत्ता नाही, एकच लाइटिंग चालवलंय ते पण आम्हाला नको आहे. व्हाईट लाईट्स लावायच्यात आम्हाला. सो अजून ते घेऊन यायचं. ते का काढलास बाळ?
कशाचं कुठलं आहे हे?
ते तिथेच ठेवलं पाहिजे.
आणि हे बघ, त्याला काय म्हणतात, उपरणं. आपल्या छोट्या गणपतीचं उपरणं आहे.
गणोबाच म्हणाले.
आणि हे गणोबाचं स्विंक.
Oh no.
ए बाई.
ए चिटकलं बाबा हे.
ते नाही ना का
आणि साराने इथं काय केलंय बघा, करत्या करत्या म्हणूसपर्यंत करून टाकली. गणपती यायच्या आधीच उद्घाटन करून.
होय, त्याला तू तसं केलायस, त्याला तिकडं पण करायचीस काय मागणं?
लावलं ना मागं पण यार.
ती कुठं चिक झालं की आता
तेव्हा अभि तेवढं राहिना जरा धरणं झाले पाहिजे तेवढं.
मग इथं तर कुठं धरले माझ्या इथं. ह्याचं हे आहे रे व्यवस्थित कटिंग, ह्याचं कटिंग व्यवस्थित नसल्यामुळे बोंब आहे ती.
डबल टेपनं राहत नाही जास्त.
तिकडे कटिंग आहे व्यवस्थित म्हणून चिकटले.
सारा तोंडात घालते
काचेला चिटकलंय आणि
तुला आयडिया सांगू? हे जरा काच बघ उचलून ह्याच्यातनं दूर. हा खरं तिकडे
तिकडनं नाही आहे ना, गॅपच नाही ते काय.
सगळं आता
ह्याच्यातनं जाते का बसते
यात इथं मध्ये तेवढं करायचं बघ तसं खरं नाही मध्ये गॅपच
नाही, मध्ये पण नाही.
सोडा राहू दे बस.
सोड, टिकलं काय राहते.
आहे ते पण नीट केलं नाही का नाही.
झालं की
त्याला.
सगळं काढून परत लावीन,
आम्हाला 50 मिनिट लागले ना, 5 मिनिट लागले, एवढंच फरक आहे.
कळलं काय? आणि ती पाईप का राहिली
ते काय माहित कुठं काय होतं काय माहिती, काय चुकलं सांग.
आणि ते चुकलंय काय तरी ते एक मेकॅनिझम.
म्हणून मी तुम्हाला विचारलं होते पाईप्स व्यवस्थित झाल्यात काय प्रेम.
ते पाईप पण कुठलं तर आहे त्यातलंच.
ते कुठलं काय मला माहित नाही.
ए इथं
ते पाईप्स एक बहुतेक शिल्लक होतच, ते कुठंच बसणार हे.
तर यात काय?
ते धूप ठेवायचंय,
ओके, समय तेल पण आणि हे घाला की.
सगळं आणून ठेवतो वरती वर.
तर मित्रांनो,
हा हा बोला.
तर आम्ही फायनल टच मी दिलेला आहे याला, म्हणजे
फायनल टच जे मी बोलले होते तुम्हाला, जे फायनल टच हे दोघे देणार होते त्यातला एकटा नाहीच आहे. आणि Rahul आणि मी मिळून लायटिंग केलेलं आहे. ह्याचीच कमी होती.
आणि लाइटिंगचा टच मी दिलेला आहे इथं.
इकडं पण सोडायचं म्हणाले तर सोडूया, खरं उद्या सोडूया, कारण आज तर खूप लेट झालंय, सारा पण रडा लागलाय. सो एवढं जे झालंय ते it's like पुरेपूर आहे, 90% झालंयच काम. हे ठेवून येऊ का सगळं? सारा पण वर घेऊन यायला पाहिजे.
ते सगळं खाली घेऊन जायला पाहिजे.
एक तर आहे लाइटिंगचा टच मी दिलेला आणि याचा एक वापर केलेला आहे मी चांगला. तर एक्साइटमेंट शिगेला गेलेली आहे. कधी एकदा सकाळ होते आणि आम्ही गणपती आणून इथे बसवते असं झालेलं आहे. Let see.